पुढची बातमी बघूयात. कोकण किनारपट्टीवर पावसाचा जोर कायम आहे, त्याच्यामुळे समुद्राला प्रचंड उधाण आलेलं आहे आणि तेवीस ऑगस्ट पासून देवगड बंदरामध्ये गुजरात, मेंगलोरहून आलेल्या जवळपास एकशे साठ मच्छीमार बोटींनी आश्रय घेतलाय आणि याच मच्छीमारांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
कोकणामध्ये समुद्रकिनारी समुद्राला उधाण आलेलं आहे. त्याच अनुषंगाने देवगड बंदरामध्ये आपण सिंधुदुर्गातील देवगड बंदर हे सुरक्षित मानलं जातं. याच अनुषंगाने देवगडमध्ये गुजरातच्या राज्यातल्या बोटी ह्या आश्रयासाठी आलेल्या आहेत. आपल्याकडे बंदर जेटीचे अधिकारी आहेत. साहेब, किती बोटी आल्या आहेत एकंदरीत, काय सांगाल आपल्या बंदर ह्या देवगड बंदराचे?
अच्छा, मी उमेश महाडिक, सहाय्यक बंदर निरीक्षक देवगड. गुजरात गेल्या एक दिवसाच्या पूर्वी म्हणजे परवाच्या दिवशी संध्याकाळपासून वातावरण खराब झाल्यामुळे, वादळी वाऱ्याचे इशारे असल्यामुळे I am डीकडून, I am D म्हणजे आपलं हवामान खात्याकडून, त्याच्यामुळे आणि वादळ सुरू आहे अजूनही समुद्रात, त्याच्यामुळे जवळजवळ एकशे पंच्याहत्तरच्या आसपास बोटी आलेल्या आहेत गुजरात, वेरावल वगैरे असं धरून. आणि त्यातल्या काही बोटी आहेत त्या बेंगलोर बिंगलोर अशा प पंधरा आहेत त्यामध्ये, पण मॅक्झिमम आहेत ते गुजरातच्या बोटी आहेत सगळ्या, आणि त्या आश्रयाला इथे आमच्याकडे आलेल्या आहेत.
નહીં નહીં, પહેલે બી એટલે પહેલે બી આવેલા, અગાડી બી અમે કામ કરવા આવે ને કસ્ટમરવાળાનો સાથ મળે, બધાને એકદમ સારું રહે, એકદમ રાખે એ લોકો, કોઈ જાતનું એ નહીં મળે. એ લોકો કાંઈ તકલીફ વધારે હોય ને તો એ લોકો ફોટ કાંઈ હોય ને તો પોતા આવે એકદમ.
सागरी सुरक्षा नंतर ज्या बोटी येतात त्यांची आम्ही नोंद घेतो आणि ते नोंद आमच्याजवळ ठेवतो.
कॅमेरा अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.